गोपाल चौरे यांची महानगरपालिका प्रभाग बारासाठी इच्छुक उमेदवारासाठी अर्ज दाखल. सांगली मनपा निवडणुकीचे बिगुल वाजले. आज काँग्रेस कमिटीमध्ये अनेक इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहे. त्यापैकी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग बारामधून माजी सैनिक गोपाल चौरे यांनी आपले अर्ज दाखल केले आहे. त्यांनी ब गटातून आपले अर्ज दाख भरले आहे. त्याचप्रमाणे ओबीसी अ गटातून काँग्रेस कमिटीकडून त्यांच्या पत्नी इच्छुक आहेत. गोपाल चौरे म्हणाले, मी माजी सैनिक म्हणून आतापर्यंत देशसेवा केली आहे. आता मला समाजसेवा करण्याची इच्छा आहे. त्यासाठी मी भारतीय काँग्रेस कमिटी सांगली यांच्याकडतर्फे मी स्वतः माझे व माझ्या पत्नीचे अर्ज भरले आहे. मी लहानपणापासून त्या वार्डामध्ये असल्यामुळे तेथील समस्या, शहरनालीच्या समस्या, पुरामुळे होणारे लोकांचे हाल, पाण्याच्या समस्या, बंद पडलेले शौचालय, गटारी, उकिरडे वगैरे साफसफाई करण्याचे काम करणार असल्याचे सांगितले. लोणारी समाज संघ, माजी सैनिक संघ, सर्वसाधारण पुरुष शिक्षक आणि विद्यार्थी मंडळ यांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा असल्याचेही त्यांनी सांगितले.
जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये आहोत. या ठिकाणी निवडणुकीचं बिगुल वाजल्यामुळे अनेक उमेदवार हे आपले उमेदवारी इच्छुक उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत गोपाल चावरे हे एक रिटायर्ड मिलिटरी ऑफिसर आहेत. यांनी प्रभाग क्रमांक बारा मधून आपली इच्छुक उमेदवारी जाहीर केलेली आहे. ड गटातून सर्वसाधारण पुरुष म्हणून ते गोपाल चावरे स्वतः उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे ओबीसी महिला हे अ गटाकडून काँग्रेसकडून त्यांच्या सुविद्य पत्नी इच्छुक आहेत. आपण जाणून घेऊया की या उमेदवारी मागचं त्यांचा हेतू काय आहे आणि विकासासाठी त्यांचं विजन काय घेऊन ते या ठिकाणी उतरलेले आहेत. नमस्ते सर, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव माजी सैनिक गोपाल चौरे, दत्तनगर, सांगली, प्रभाग क्रमांक बारा. यामधून मी माजी सैनिक असल्यामुळे देशसेवा करून आल्यानंतर मी समाजसेवेसाठी अग्रेसर आहे आणि मी काँ भारतीय काँग्रेस कमिटी सांगली यांच्या तर्फे मी उमेदवार मॅडमचं माझं दोघांचा अर्ज भरलेला आहे. माझा मॅडमचं अर्ज ओबीसी महिला गटातून भरलेला आहे आणि माझा अर्ज ड गटातून ओपनमध्ये मी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला काँग्रेस कमिटी पूर्ण या गोष्टीवरती अभ्यास करून मला उमेदवारी अर्ज देतील अशी मी आशा व्यक्त करतो. बऱ्याच दिवसापासून मी बारा नंबर वार्डमध्ये माझी पत्नी आणि मी लहानपणापासून त्या वार्डामध्ये आहे आणि सर्व वार्डांचा आम्हाला सर्व वार्डांचा आम्हाला त्याचा अनुभव आणि त्या भागातला नागरिकांचा समस्या आणि शेरी नाल्याच्या समस्या आणि पूर आल्यानंतर लोकांची हाल हालत जे होते त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला जाणीव आहे. आणि त्या वार्डामध्ये आम्हाला नागरिकांचा माजी सैनिक देशासाठी आम्ही देशसेवा करून आल्यानंतर आम्हाला समाजसेवा करायची एक माझ्या पत्नीला आणि मला दोघांना पण इच्छा आहे आणि सर्व लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्याच्यानंतर लोणारी समाज सेवा संघ सांगली, त्याच्यानंतर माजी सैनिक संघ सांगली, त्याच्यानंतर सर्व त्या भागातील सर्वसाधारण पुरुष, शिक्षक आणि विद्यार्थी मंडळ यांचा सर्वांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्यांच्या पाठिंबाच्या आधारे आम्ही सर्व जण काँग्रेस पक्षाकडून आम्ही तिकिटासाठी अपेक्षा करत आहे आणि जे पण आपल्याला कमिटीनं जे निर्णय घेईल आपल्यासाठी मान्य राहील आणि आम्ही त्या वार्डामध्ये एक सुस्वच्छ वार्ड बारा नंबर वार्ड असं बनवण्याचा माझं एक प्रयत्न आहे. वार्डामध्ये बऱ्याच काही छोट्या छोट्या गोष्टीचा समस्या आहे, जसं नाला, त्याच्यानंतर गटारे, त्याच्यानंतर छोटे मोठे खड्डे, पाण्याच्या समस्या, नदी जवळ असल्यामुळं थोडंसं कधी कधी टेक्निकल प्रॉब्लेम इश्यू झाल्यामुळं अशुद्ध पाणी येतो, त्याच्याबद्दल पण आपण त्याच्या समक्ष त्याची पाहणी करून चांगल्या पद्धतीने त्या लोकांना स्वच्छ पाणी देण्याचं काम आणि शेरी नाल्याचा सर्व भागाचा आम्ही तिथला तपशील घेऊन हो होईल तेवढं लवकरात लवकर त्या भागातला समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं बुरुडगल्ली झाले, त्याच्यानंतर मगरमच्छी कॉलनी झाले, काकानगर, रामनगर, त्याच्यानंतर वाल्मिकी, वाल्मिकीमध्ये सर्वसाधारण लोक झोपडपट्टीचे लोक राहतात, तिथं पण बरेच काय समस्या आहेत. त्या सर्व समस्यांचा अभ्यास करून त्या वार्डातला आम्ही सर्व पाहणी करून बऱ्याच समस्या असं पेंडिंग आहेत त्या सर्व, जसं स्ट्रीट लाईट झाले, त्याच्यानंतर ओपन पीसमध्ये बऱ्याच ठिकाणी गवत उगवलेलं आहे, नागरिकापासून स पावसामध्ये पाणी साठतो, त्या ठिकाणी लोकांना डासपासून किंवा मच्छरपासून त्रास होतो, त्याच्या पण देखभालासाठी सर्व गोष्टीचा आम्ही अभ्यास करून धाडसीने ह्या काँग्रेस कमिटीमध्ये आम्ही आज आम्ही एक मुलाखत दिलेली आहे ह्या भागामध्ये, या कमिटीमध्ये, आणि आम्हाला ह्याचा सर्व जाणीवपूर्वक अभ्यास करून कमिटीनं आम्हाला एक चांगली संधी ह्या कमिटीमध्ये मिळवण्यासाठी आणि आम्हाला त्या पदावरती उत्तीर्ण म्हणजे आम्हाला पद निश्चित करून आम्हाला एक संधी देतील अशी आम्हाला पक्षाकडून अपेक्षा आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.